Maharashtra तील बीड जिल्ह्यात रात्री 2:30च्या सुमारास एका मशिदीत स्फोट झाला. आता हा स्फोट घडवणाऱ्या आरोपींबाबत एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. आरोपीने स्फोटापूर्वी इंस्टाग्रामवर एक रील बनवला होता आणि त्यात तो स्टाईलमध्ये सिगारेट ओढताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये तो एका हातात जिलेटिनच्या काड्याही धरून आहे. या रीलमध्ये आरोपीने शिस्तीत रहा बेट्या, मी अंगार भंगार नाय रे हे गाणे देखील लावलं आहे. बीडमधील गेवराई तालुक्यातील अर्धमासला या गावामध्ये एका मशिदीत स्फोट झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणातील आरोपी विजय गव्हाणे याने स्फोट करण्यापूर्वी इंस्टाग्रामवर एक रील बनवला होता. या प्रकरणात विजय गव्हाणे यांच्यासह श्रीराम सगडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रात्री 2:30 वाजता मशिदीत स्फोट झाला. या स्फोटात मशिदीची फरशी तुटली आहे. दिलासादायक बाब म्हणजे या स्फोटात कोणीही जखमी झाला नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षकही घटनास्थळी पोहोचले आहेत.
मग घटना रात्री आमच्या लक्षात आली होती. सकाळी 4 वाजता ग्रामपंचायत गावचा सरपंच आमच्या पोलिसांना शोधायला होता पोलिसांनी इमिडिएटली 20 मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन 1 तास ॲडिशनल SP, आमचे BDTS team, आमचे RCB, QRT सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचले होते आणि 6 वाजता, सकाळी 6 वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे तर फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. 2 आरोपी आमच्या ताब्यात आहे, FIR दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंगसुद्धा झालेली आहे. मी सगळ्या लोकांना आश्वासित केलेलं आहे, त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे ॲज ए SP Beed म्हणून सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही 100% त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
हे प्रकरण गांभीर्याने घेत पोलिसांनी तातडीने कारवाई करत 2 आरोपींना अटक केली आहे. प्राथमिक तपासात हे प्रकरण परस्पर वादाचं असल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार 2 तरुणांनी जिलेटिनचा वापर करून मशिदीत स्फोट घडवून आणला. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. संभाजीनगर रेंजचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनीही घटनास्थळी पाहणी केली. तलवाडा पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचवेळी बॉम्ब निकामी पथक आणि फॉरेन्सिक पथकानेही घटनास्थळाची पाहणी केली आहे. नागपूरमधील बीड येथील मशिदीत झालेल्या स्फोटाबाबत Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान समोर आलंय. ते म्हणाले, माहिती मिळाली आहे, हे कोणी केलं याची माहितीही मिळाली आहे. उर्वरित माहिती संबंधित SP देतील.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.